मला आहे ना अख्खा फिश फ्राय कसा करायचा आहे मी तुम्हाला दाखवत आहे. इथे मी दोन आहे ना फिश घेतलेले आहे, असे या पद्धतीने मी कट करून आणलेले आहे. त्यांनी मला त्या दादांनी मला याचं मुंडक्यासहित मला दिले होते, पण मी काय केलं ते मुंडकं आपलं मला काढून टाकलं. मला मुंडकं काय आवडत नाही, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये आपल्याला काय काय मसाला लागतो ना त्यात तुम्हाला मी दाखवणार आहे. आहे थोडंसं असं कॉर्नफ्लॉवर दोन चमचे इतकंच, मी हातानेच घेते त्याच्यामुळे हाताचाच माप आहे. थोडीशी अंबारी चटणी इथं टाकत आहे आपण आता, याच्याने कलर छान होतो. ही अद्रक लसूण पेस्ट आहे, अद्रक लसूण आणि कोथिंबीर पेस्ट आहे ही. हे आपण चवी इतकं मीठ टाकणार आहोत. ही थोडीशी हळद टाकणार आहोत. इथे एक चमचा असा मी रवा घेणार आहे, एक दोन चमचे घेतले तरी चालते तुम्ही. आता याच्यामध्ये पाणी न घालता आपण हा मसाला असा कालवून घेणार आहोत. थोडासा कोरडा झालेला आहे, तर आपण याच्यामध्ये थोडा पाण्याचा शिंतोडा देणार आहोत. अशा पद्धतीने हे पाण्याचा शिंतोडा देऊन मी हे करून घेतलेले आहे. आता हे आपण याच्यामध्ये असं खाच्या खाच्यातने असे भरून घ्यायचे आहे. माफ करा, आता इथे कॅमेरा धरायला कोण नाही, त्याच्यामध्ये एका हाताने मी करते आहे. आता मी तुम्हाला भरून दाखवलेले दाखवते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण माशाला मिश्रण हे लावलेलं आहे, खाच्यामध्ये भरून आणि पोटात भरून पण ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला दहा पंधरा मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. ते मी भरपूर स्वयंपाक केला असल्यामुळे इथे थोडा राडा आहे. आता हे गॅसवर मी इथं तवा ठेवलेला आहे, इथं तवा तापत ठेवते. आता याच्यामध्ये मी तेल टाकून घेते, म्हणजे तवाही तापेल आणि तेलही तापेल. तर अशा पद्धतीने मी इथं दोन पळी तेल असं टाकून घेतलेलं आहे. तर आता आपला तवा हे तिथं गरम झालेला आहे आणि त्याला इथे एक एक ठेवून घेत आहे मी मासा अशा पद्धतीने. एक लक्षात ठेवायचं की मासा करताना कधीही त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. मासा हा आधीच पटकन शिजणारा असा पदार्थ आहे, त्याच्यामुळे काय करायचं त्याच्यावर झाकण ठेवायचं, त्याच्यामुळे आपल्याला कडकपणाही येत नाही आणि लागेल अशी चव होत नाही, लगेच तो मऊ होऊन जातो. आता मी याला राहिलेला मसाला मी इथं लावून घेत आहे त्याला. असंच आपल्याला तडतडतो त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. बघा कसं छान दिसतोय मासा. आता याच्यामध्ये इथं भरपूर तेल असल्यामुळे थोडासा फिरवून घ्यायचा आहे. तेल काय आपण आता टाकायचं नाही याच्यामध्ये, याच तेलामध्ये आपण आता हा मासा तयार करणार आहोत. आता याला मी पलटी मारून घेते.
छान सुरेख असा भाजलेला आहे बघा. याच तेलामध्ये आपण आता हा मासा फ्राय करून घेणार आहोत. बघा किती छान झालेला आहे. अगदी पाचच मिनिटात हा मासा फ्राय आपल्याला खाण्यासाठी तयार होणार आहे. आता हे सगळीकडे तेल मी लावून घेते. तेल सुद्धा जास्त लागत नाही बघा, तेल राहिलेलं टाकलेलं आपण थोडं इकडे तिकडे पडलेलं दिसतंय. बघा किती सुरेख दिसतंय. असं सारखं याला पलटत राहायचं, म्हणजे खालची बाजू शेकत राहील आणि वरती सुद्धा शिजून निघेल. मला असा मासा खूप आवडतो. मला आता रेसिपी आपल्या तुमच्यासमोर शेअर शेअर करावी. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, खूप छान मासा लागतो हा. आणि अख्खा मासा खायला तर मजाच थोडी वेगळी असते. मी सगळीकडे तेल असं मिक्स करत आहे त्याच्यामध्ये लागावं म्हणून. या कढईमध्ये मी ड्राय मासा केलेला आहे बघा, हा ड्राय मासा, तो ड्राय मासा आणि हा फ्राय मासा किती छान दिसतोय ना, बघूनच तोंडाला तुमच्या पाणी सुटलं. माझ्या तर खूप सुटलेलं आहे तोंडाला पाणी. आता मी कधी खाईन असं झाले. मला गरम गरम खायला खूप आवडतं आणि हे मासा हा गरम गरम खाल्लेला चांगला, पण नंतर ना त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे वातडपणा त्याला येऊ शकतो आणि गरमच खूप छान लागतो. नुसता खाऊ शकता तुम्ही किंवा भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता. बघा किती छान आता शिजलेला आहे आपला मासा. या माशाचं नाव चिलाबी आहे. मी नाव सांगायला विसरले पहिल्यांदा. चिलाबी मासा फ्राय करायला किंवा रस्सा खूप छान लागतो. हा खाण्यात एक नंबर आहे. तर अशा पद्धतीने हा मासा आपला आता तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. हे बघा खूप छान शिजलेला आहे, त्याच्यामध्ये उलटणं जात आहे असं. कोणाकोणाला ही रेसिपी आवडली आणि मासा कोणाकोणाला खायला आवडतो हे तुम्ही मला नक्की सांगा. आता मी हे काढून घेते.
हा बघा आपला फिश फ्राय आता खायला तयार झालेला आहे. खूप छान झालेला आहे ना? तुम्हालाही आवडतो का नक्की मला कमेंट करून सांगा. खूप छान झालेला आहे आणि खूप छान शिजलेला आहे. आता गरम आहे म्हणून मी तुम्हाला उतरण्यास दाखवते. हे बघा खूप छान शिजलेला आहे. ठसका उठला त्याचा, त्यामुळे थोडं बोलता नाही <coughs> येऊ. चला तर मग तुम्हाला आता अजून कोणती नवीन नवीन रेसिपी करा बघायला आवडेल तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.